ताप नाही आहे, बस पोटात दुखतंय थोडंसं. Good morning friends, welcome to the new vlog. आज व्लॉग मी सकाळीच अपलोड करून टाकला आहे, व्यवस्थित झाला पण आहे प्रॉपर. 10:30 वाजता आपण लाईव्ह केला आहे. कदाचित आज आपण निघू शकतो मुंबईला. तब्येत पण थोडी ठीक आहे, ट्रॅव्हल करू शकतो. रात्रीला झोप आली आहे, झोपून गेलो मी, झोपलो मी काल रात्री.
बरं वाटत तुला? ऐका ना, तुम्ही घरी आहात? एक ना पार्सल आलं ते घ्याल का? दरवाजाच्या इथे आला ना का फक्त रिसिव्ह करा, तो येईल तिथे. हा, सगळं केलेलं आहे, सगळं केलेलं आहे. हा हा हा, पुण्याला आहे.
UPS कडून आहे, UPS कडून आहे.
आज येऊ, आज येऊ.
आता येईल 5-10 मिनिटं.
ऐका ना, UPS कडून येईल, UPS कडून. हा.
हां हां, 100 आपला 107 आहे ना पूजा?
ताई, तुमचा रूम नंबर काय आहे?
दरवाजातून बाहेर यायला बोल ना त्यांना, ते आहेत फ्लोअरवरती.
हा हा, तो बाहेर आलाय का बघा ना. हा, हे की त्याच्याशी बोल.
हां दादा, हॅलो. हां हां हां, प्लीज त्यांच्याकडे जा. आम्ही संध्याकाळ किंवा उद्या सकाळपर्यंत येऊ, ते रिसीव्ह करू त्यांच्याकडून. हो, thank you. हा दादा, thank you, thank you so much. The friend आपलं आता काय बोलूया, आपल्याला ते रेकॉर्ड करायचं होतं, बट काल आपण निघणार होतो, बट तब्येत डाऊन होती.
दिलं का? दिलं त्यांनी?
तर काय बोलल्या? दिलं.
दिलं.
होप सो तुम्ही पण समजून गेला असाल घरी काय आलंय ते. UPS कडून आलंय आणि मंडेला येणार होतो आपण, ते प्रॉपर ट्रॅक करत होतो, बट ते आलंय आजच. तर सुप्रियाताई बोलते की आत्ता जा घरी, पटपट नाश्ता करून ते घे आणि परत संध्याकाळी ये. झाला नाश्त्याच्या फ्रेंड, सगळे नाश्ता करतात, बट आपल्याला थोडीशी आता चिंता लागली आहे. आपली गोष्ट आली तर आहे घरी, बट आपण त्याला जवळ नाही आहे आता. बघू, पूजा कॉन्टॅक्ट करते, फोटो मागते बघायला की कसे नेबर्स आहेत. आपण त्यांच्याकडे ते जे UPS वरून दादा आले होते त्यांना सांगितलं त्यांच्याकडे सबमिट करा. नको मला पूजा.
अरे पोहे खा थोडेसे.
गोळी खायची आहे.
हा, पोहे खा थोडेसे.
मिरची काढ, मिरची काढ.
तू साईडला काढून ठेव ना.
आपण थोडासा नाश्ता करून घेऊ. तर ताप पुन्हा चढायला लागलाय फ्रेंड्स. सुप्रियाताईंनी सगळ्यांसाठी ज्यूस ऑर्डर केला होता, तर माझावाला I am having it now. तुझं झालं घेऊन?
मी ना ज्यूस ऑर्डर केलेला.
काही खायची ॲक्च्युली इच्छा होत नाही आहे, बघून नकोसं वाटतं. आता हे काय ताप आहे जो वाढतोय कमी होतोय सारा, काय माहिती कसं जाणार आहे मुंबईला, पट जायचं आहे. फेकून आहे बेटा, मम्माकडे दे. तर फ्रेंड्स, बाहेर पाऊस चालू झाला आणि मी जे सुटलो, दुपारभर झोपलो होतो. तर मगाशी उठलोय मी आणि आता जेवायला चाललो. तर जेवण आहे मेथीची भाजी, मेथीची भाजी आणि भाकर. तर आता थोडंसं बरं वाटतंय. बघू रात्रीपर्यंत ठीक झालं तर रात्री निघू मुंबईला किंवा उद्या पहाटेच निघू.
भाग्या, हे घे, आत्तीला दे. दवाखान्यात जायचं म्हणलं की बाबू बराच होत. आणि मग नंतर परत आलो.
Thank God.
light आली, लाईट आली, Light आली.
लाईट आली.
परत गेला IT, तसला अंधारात नको.
लाईट आली आहे फ्रेंड्सला गेली.
त्याच्यामागे.
आणि मेथीची भाजी आणि भाकर खातोय मी. दुपारचं जेवण, मी दुपारी झोपलो होतो, बरं नव्हतं वाटत परत. आता छानपैकी खाऊन घेऊ. काय चालू आहे बेटा ते?
ए नको उचलू, नको उचलू, पाणी होतं, पाणी पाणी सांडलं.
पाणी सांगतो बेटा, थांब. तू
भांडे लावते.
चल ना, आपल्याला पाणी आणायचंय.
अरे पाऊस बघ ना बाबू.
मग काय झालं?
नाही बाबा, तू आजारी आहे, मला पण नाही पडेल.
बस झाली का? बस झाली ना? लय मोठं नको.
अरे बाबा, पावसाने नाही आजारी पडत.
पावसाने झालंय जास्त तुला.
ए तू नको जाऊ आता कुठे.
पावसात भिजून डोकं नाही पुसल्यावर.
द्या रे.
मला ते पाणी आणायचं तुला.
पाणी आण, पण पाऊस एकदम गेल्यावरती आणि तोपर्यंत ताट जे वाढले ते खा. सकाळपासून भाजी चपाती भाजी चपाती भाजी चपातीचा पाला लावला पण खाल्ला नाही.
मी कधी लावला पाडा?
मी लावला ना पण.
तर माझी टॉर्च बंद करायची मला.
वेगळंच बोलते काय ते. ते आपण खाऊन घेऊ फ्रेंड्स गपचूप. पूजानी पाडा लावलेला तर आपण खाऊन घेऊ. भाव्या नको ना बेटा मस्ती करत जाऊ.
नाही करत रे मस्ती, बसली आहे फक्त.
हात सगळे ओले केलेत बाबू. भाव्या पण तयारीत दिसत असेल फ्रेंड्स, कारण की ती पण बाहेर चालली होती, बट पावसामुळे सगळ्यांचंच थांबणं झालं. मी पण थोडंसंच जेवलोय फ्रेंड्स आता, कारण की मला नाही जास्त जेवलं की पोट दुखतंय, त्यामुळे अर्धीच्या अर्धी खाल्ली भाकर
किती खाल्ली चपाती? का?
बस.
हे नाही दवाखान्यात, अर्धीच्या अर्धी.
अरे नको दवाखान्यात, अरे काय सारखं ऑलरेडी एक गोळ्या चालू आहेत, त्या ठेवून मग मी दुसरा खाईन.
त्या बंद कर, त्याचा उपयोग होत नाहीये ना काय.
होतोय होतोय होतोय.
थांब सोड.
नाही मेडिकल मध्ये भेटेल ना ते.
जा.
की कोणाला पण हर्ष करूनच आवाज येते.
नाही नाही, ती ना मगाशी मी ऐकलं आंघोळ करत असताना हर्ष नदी बोलत ते आत आत.
आत्या
हा तिला आत्या बोलत ना आत कर बोलत.
कलिंगडवाले पोटात अजून दुखतं. पोटात दुखत असताना माणसाने फ्रूट नाही खाय, फ्रूट खाऊ नये.
मारायचं नाही बाळा ते.
हा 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 हा, व्हेरी गुड व्हेरी गुड बेटा, very good very good very good. फ्रेंड्सला कर, फ्रेंड्सला कर. हा फ्रेंड तुमचा मसाज. पूजा त्याच्यामध्ये मीठ नसतं टाकायचं, तर साखर टाकायची असते पिवळ्यावाल्यामध्ये.
हा ते माहिती आहे आम्हाला, पण तिने पीठ त्याच्यावरती टाकलं.
अच्छा कलिंगडवर टाकलं फक्त. मिठाला मीठ, साखरेला खाल्लेला चिकन हात मला नको लावू.
पण ते माझा हात त्याला लागणारच नाही ना केसाला.
हा
ते तू स्वतःच्या हाताने पण हर्ष करू शकतोस.
वेगळंच यांचं. मग तू तुझ्या हाताने ब्लॉग काढशील?
मला ते ब्लॉग मध्ये बोलता येत नाही ना.
येतं पूजा. पूजा घे ना तिच्याकडून यार.
हा, वा वा वा.
माझा हात दुखलाय आता हर्ष.
हा, दुखला लगेच.
हा, हात एवढाच अंतर ठेवून आहे, असं नाहीये की सपोर्ट आहे काहीतरी असा. ते तू पण करायचं.
माझी तब्येत ठीक नाही आहे.
हो रे, बरोबर.
खूप बरं वाटलं, रिलीफ. एक तर काल पूजाने रात्री आणि तेल मालिश केले ना डोक्याची, त्याच्यामुळे थोडंसं बरं वाटतं मला. आता हे करते त्यांनी अजून थोडं रिफ्रेश वाटतं. गेला पाऊस?
काय माहिती, आवाज तर येत नाही.
मी जाऊन घेऊन येतो पटपट ते पाणी.
काय?
हे बघ बस.
आपण हे पण आणायचं का जाऊन मच्छी?
काय मच्छी?
बांगडा बांगडा करू. हलवा नाही सांगा मग. हलवा हलव्यासारखा असतो.
म्हणजे कसं असतं मला ते चपटा असतो.
काजू कतली सारखं.
चिकन सारखे पीस असतात ते, थोडे जाड जाड.
ए चुप.
सुरमई सारखंच थोडंफार, पण सुरमईपेक्षा जरा जाड. ते बघ काय चालू झालंय बुकचा. काय पाहिजे बोल तुला बोला.
मदर्स डे उद्या आहे का?
मदर्स डे आज होता वाटतं.
11 तारीख ना आज होता. 11 तारखेला असतो ना. 11 तारखेला असतो ना मदर्स डे.
पण ते काय मदर्स डे इंडियासाठी नाही रे, ते आपल्या भारतासाठी. ते बाहेरगावी तसं असायचं, मुलांना हॉस्टेलला टाकायचे, आई बाप कामात असायचे, म्हणून एक ठराविक दिवस ज्या दिवशी आई मुलांना देईल पूर्ण तो मदर्स डे, बाप पूर्ण दिवस देईल बाळांना तो डॅडी फादर्स डे. आपल्या इथे तर दर दिवशीच मुलं आई वडिलांकडे असतात, काही काही नसतात, बट असतात बऱ्यापैकी असतात.
12 मे उद्या.
हे बघ इथे, हे बाळ बघा, हे बघा काय करतात बाळा. अरे गुत्तुकणी, तू घाबरत का नाही रे? घाबरत कशी नाही रे? आपल्याला एक छान कमेंट, मी कमेंट्स एक दोन दिवस फ्रेंड जास्त बघत नाहीये. एडिटिंगसाठी ताकद आणतोय शरीरात, ते पूर्ण वापरून परत फोन ठेवून देतोय साईडला. एक कमेंट काल मी बघितली, भाव्याला असं काल कुरकुरे भाव्या खात होती, भाव्याला शंकरपाळ्या, घरातले पापड, अजून छान कमेंट आहे त्याच्यामध्ये खूप सारे स्नॅक्स, मखना, अजून काय काय कमेंटमध्ये खूप सारे ऑप्शन दिलेत,
मखना नाही, मखाना.
अरे मखाना तर देतो आपण खरी तिला रोस्ट करून.
मखाना. हा, तर मग ती कमेंट फार आवडली फ्रेंड्स. आपण तसं त्याला नक्की रेफर करू भाव्याला स्नॅक्सवरती शिफ्ट करायला, कुरकुरे, चिप्स वगैरे. आतापासून दिसेल तुम्हाला. मी आजपासून मी जर विचारत आहे पेप्सी कोल्ड्रिंकवर क्विट करण्यासाठी, आणि एक चांगलं
मुंबईला मूलचंद आहेच नाही.
हा, इकडेच आहे.
पाण्या, आणि माझ्या डोक्यात काहीतरी आलं आहे पाणी, तर ते पाण्यावरती मला शिफ्ट करायचं आहे, बट ते थोडंसं
इकडचंच आहे ना मखना. मुलचंद मिल आहे, मुलचंद मिल.
हा, पण ते आहेच नाही ना.
महाग आहे.
आई बेटा, मला चिकट हात नको लावू बेटा, फ्रुट्स खाल्लेला डॅडाला नाही आवडत तसा. उठा लवकर, चला हात धुवून या.
हा, ओके. पण आता हा, ते तर आहे, तेच तर मी तुला बोलते, तेच तर मी तुला बोलते. आणि 100 माणसांचं हे दिलं, 100.
गुड्डी बनवते जेवण आता फ्रेंड्स. काय करते तू इथे? हा, आणि तू घाबरते?
मग
ते बघ कशी लपली बघ. हातीला घाबरवते तू.
बंगालीवाल्याकडे ते सगळे भेटतात रे, राहू, रोहा, खोपा.
आम्ही काल ते हे बडवाले ना.
इथे भात मच्छीचे चालू आहे फ्रेंड्स. फिश बनवायचे, त्यासाठी सुप्रिया ताईचा खटाटोप चालू आहे की कुठून तरी मच्छी आणायचे, पटपट खायचे, कारण की गुड्डी वरण भात बनवते, तर वरण भात सोबत फिश खायचं मन झालंय, म्हणून ते फिशसाठी चालू आहे. जेवण चालले मामींना बाहेर राऊंड मारायला.
बाळा, पाऊस खूप आहे रे, पाऊस येतो. असेल तर व्हिडिओ देतो का?
पाठ चोळ बेटा, पाठ चोळायला सांगतो, डोकं चोळतो का तरी मम्माला बघितलंय ना तिचा.
हा, एक नाही का स्टार्टिंग पासून एंड पर्यंत एक व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ.
बाब्या मध्ये मध्ये करते. ऍक्च्युली मकसूद भाई खूप चांगलं काम करतात आहे. मकसूद भाई, सॉरी मकसूद भाई, नको वेळ
तिखट असेल तर नको त्याला देऊ.
किंवा बाबा
हा,
नाही नाही
ते कमी करून सोनी याच्यातच राहून कमी करा, अर्धी करा, अर्धी.
कितीला आहे?
100 रुपयाला 500 मिलीलिटर एक बॉटल, 198ला 500 मिलीलिटर दोन.
हां हां, मग 198 वाला का?
हे घे.
दोन.
हां, डिलिव्हरी फ्री आहे ना? ती गोष्ट घेण्यासाठी आपल्याला बाहेर जायचं होतं फ्रेंड्स, पाऊस चालू होता संध्याकाळपासून, त्यामुळे जाता काय आला नाही.
कमी करू.
तर गुड्डीने चेक केले, ती बॉटल भेटली आहे ऑनलाईन.
वहिनी ये.
पावसामुळे बंद.
मोठे हे घे.
पावसामुळे नाही येणार, पावसामुळे डिलिव्हरी पण नाही येणार.
Unserviceable, store is currently unserviceable.
बघू आता उद्यावरती किंवा रात्री जमलं तर बाहेर पडू, पाऊस थोडा कमी झाल्यावरती. पूजा बनवते कोणती मच्छी पूजा? बोंबील. बोंबील मी नाही खाणार
का? तुला तर आवडतं बोंबील.
आजसाठी. जास्त ऑइली फूड वगैरे कमी झालेलं दिसेल आता फ्रेंड्स तुम्हाला देखील. I am going to focus more on fitness, diet पण, एक्सरसाइज पण, डिसिप्लिन पण. कुठे जायचं का? पाऊस थांबलाय. हा चल, थोडासा टिपका टिपका पाऊस येतोय, बट ठीक आहे, आपण पटकन जाऊन येऊ.
आत्ताच बघून आलो, थोडासा टिपका.
हा मग जाऊन या पटकन, नाही तर मग
बाबू, तू थंडीत फिरू नको बाहेर, मी तुला सांगतीये.
मी कपडे घातले,
ताप वाढेल उगाच, नको जाऊ. काय गरज नाही पाण्यासाठी, आपल्याकडे पाणी आहे ते पी, आणि बरं झाल्यावर तिकडं घे पाणी तुझं तू.
मी जाऊन येतो लगेच.
नाही तर ते ऑनलाईन ऑर्डर कर, पण बाहेर फिरू नको.
नाही आहे ऑनलाईन. हा ऑनलाईन कॅन्सल झालं.
मग राहू दे.
हेल्थ साठी तू घ्यायला जाणार आणि जाताना भिजणार आणि आजारी पडणार.
नाही भिजणार.
झालं, गाणं संपलं. हाय हाय, चालेल.
वा, अजून अजून अजून.
वा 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 वा. चला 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 चला.
माझं कोण ऐकतच नाही.
पाऊस पण थांबलाय आता, तर आपल्याला पटपट जाऊन आलं पाहिजे दुकानात, नाहीतर ती गोष्ट राहून जाईल.
ये बुवा, ये ये बुवा.
बघू आज जा. रात्र झाली फ्रेंड्स आणि आपण ज्या गोष्टीसाठी बाहेर निघालोय ती चान्सेस फार कमी होते, वाटलं नव्हतं भेटेल, बट आहे. तर गुड्डीने शोधून काढलंय मेडिकलमध्ये आल्या आल्या. तिथे समोरच आपल्याला बॉटल भेटली, ब्लॅक अल्कलाईन वॉटर.
खाली आहे. त्या साईडला.
तर आहे आपण. We are going to shift to this water.
ते ब्लॅकच आहे का हे?
हा
काळच आहे हे पाणी.
हो,
शुद्ध आहे काय?
एकच आहे,
दोन आहेत, अजून एक आहे ना मागे. दोनच आहेत बरोबर.
दोनच आहे. अरे पण हे एक्सपायरी नाही झालं ना?
500 मिली चेक कर.
बघ हे वाला चेक कर. बॉटलची थोडीशी कंडिशन आपल्याला वाटते, त्यामुळे बस, बाकी काय नाही. एक्सपायर 2025 ना, ठीक आहे, प्रॉपर एक वर्ष अजून.
2024 आहे ना?
1 लिटरचा नाही आहे का? मग एवढीच बॉटल अवेलेबल आपल्याकडे. हां
क्या बोलले?
नाही, because आपण चार घेतले 170 काहीतरी कमी ह्याच्यामध्ये आहे त्यांचं पॅक, त्यामुळे I was planning to get at least 1 litre or four bottles of half litre. Let's try with this. तर आजपासून फ्रेंड्स सिरियसली कोल्ड्रिंक्स एकदम कंट्रोल करणार आहे मी. नाच्या बरोबर समजा कोल्ड्रिंक्स असू द्या, कोल्ड्रिंक्सच मेन करून, सरबत किंवा लिंबू पाणी हे ते सगळं ठीक आहे, नारियल पाणी पण प्रिफर करत जाईल, पण कोल्ड्रिंक्स <laughs> काय वाटतं तुला?
हा, तुझ्याकडे.
तिला असं वाटतं माझ्याकडून नाही होणार, पण मी करेल. मी चहा सोडायचं ठरवलं, चहा सोडायचा
मला माहितीये, मी लहान होते ना, मला तेव्हापासून माहिती, कोल्ड्रिंक खात तर चालेल.
नाही, पण मी चहा सोडायचं बोललेलं, सोडला की नाही. आता ते पण ठरवलं की मी लगेच करतो फ्रेंड्स. हां हां, कैसा आहे?
आम्हाला पण माहिती.
दोनों का प्यायचं नाही पण ते सगळं.
भैया भैया, Sorry.
Finally we got it friends, आणि we are going to properly shift on this. आणि तुम्हाला दिसेलच ते. ह्याच्यानंतर अजून काही दुसरे पण प्लॅन्स आहेत, ते पण दिसतील, but this is the starting step. आता घरी जाऊन टेस्ट करू पहिला इथं काय डिफरन्स आहे. हां, पहिलं म्हटलं घरी जाऊन टेस्ट करू काय डिफरन्स आहे. डिफरन्स
काळा चहा सारखं तर नाही लागणार ना?
नाही, तसं असेल तर मी नाही पिणार.
तसं असेल तर मग it's gonna be the first and the last day of this alkaline water.
हां, मिनरल्स आहेत त्यामध्ये, मिनरल्स आणि काय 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 गोष्टी आहेत जे पाण्यासाठी चांगलं आहे.
Zero zero calorie content.
हां, त्यामध्ये ॲसिडिटी वगैरे जर काय प्रॉब्लेम होत असेल पाणी पिऊन तर हा बऱ्यापैकी टाळतो. परत आहेत काय काय बेनिफिट्स आहेत त्याचे. बस लवकर लवकर बस, कुठे उशीर होता, पाऊस आहे.
बाबू कपणार आहे. हा खरंच वास घेऊन पी बाबू. पाणी एका कोको कोला समजतच नाही.
चलो बघू ना, ट्राय करून चांगलं वाटलंच तर मी याच्यावर शिफ्ट होईल.
साफी.
मग एकच बॉटल आणायची होती ना पहिली.
मला आताच कळलं, मला आता कळलं काळ्या पाण्याची शिक्षा कशाला बोलतात ते.
एक बॉटल जर आता बसल्या बसल्या समजेल.
काळं पाणी आहे, काळं.
टेस्टला कसं लागतंय काय माहिती आता.
काय माहित बाबा.
हलवायचं विलवायचं काहीच नाही तसं वाटतं.
चालू तुझं जेवण?
फर्स्ट टाइम मी ट्राय करतोय.
पाणी पिणार आहे, काळं पाणी.
हा, Evocus black alkaline water, mineral water.
नुसतं पाणीच देणार आहे.
काय तुझ्यासाठी नाही बेटा, हा तुझ्यासाठी पण आहे, तू पिऊ शकते.
भेटलं काय आहे ते?
हो, ब्लॅक वॉटर.
वा, बाबूने शोधूनच काढलं शेवटी.
ते असं तरी वाटेल का रे बाबू ते बरोबर?
हो,
तू जेवणार नाहीये?
बस. बाबा खाते ना वहिनी?
भात खाना, डाळ भात आहे.
घाबरत घाबरत.
घाबरत नाही मला, असं काहीतरी हल्ल्यासारखं झालं. म्हणजे डोक्यात असं होतं की काळा चहा सारखं लागते की कोको कोला सारखं लागते, काहीच नाही, असं वाटतं पाणीच पितो.
ते पाण्यासारखं
सेम पाण्यासारखी
पाणी जरासं टेस्ट लागतं.
सेम पाणी चांगलं आहे पण
ते काळा कसं झालं असं?
काय माहिती, काहीच
नाही म्हणजे काय
काय नाही ना,
नाही. हा,
फ्लेवर काहीच नाही, मग काळा कसं झालं?
पाणी पाहिजे बघ.
मला पण प्रश्न आहे पाणी काळं कसं काय, बट नॉर्मल पाणी एकदम हलकं, एकदम असं वाटतं की पाण्याचं वजन कोणीतरी कमी केलं.
नको मला, मी नंतर पिते. आता मी मच्छी खाल्ली, उगाच नको.
अरे पाणी काय का ते बघ, ती पण नाही पिते,
बाबू डाळ भात खा ना थोडं.
पिण्याची ऍक्टिंग करते पण पित नाही. ते बघ ना कुठे खोटं खोटं पिते. सांडू नको बेटा अजिबात, एक एक घोट आहे. पाणी हा पित तर नाही बाब्या.
पाणीच आहे पण कुठून आलंय काळं पाणी?
का फोडलं ते? ते ग्लास आणि आता पाणी सांडले, गुड्डीची पॅन्ट गेली सगळी समोर. काय करते भाव्या तू?
इकडे बसू का त्या साईडला?
आल्यावर येशील का मग?
राहू दे.
काय चालू आहे ते? पाण्यासारखंच आहे की नाही?
हा, फक्त बघायला नाही पाहिजे की ब्लॅक.
सेम पाणी. आणि हलकं आहे की नाही? आणि हलकं आहे की नाही? हलकं है ना? कसं <laughs> मामीला भीती वाटते वाटतं.
त्यांना ते कलर नाही कसं नाही नाही बरं
हा गुड्डी,
सरक, मला जाऊ दे जरा.
लय पाणी पिलंय त्यातलं.
अरे एक गोट पी, एक गोट पी लवकर.
माझे चिंगू, माझी चंगू कुठे चालली?
काय
तर इकडे.
पाणीच आहे.
असं आपल्या मनात थोडंसं ब्लॅक बघून तर ते वाटतं,
हा
नाही नाही, पाणीच असे.
बट पाण्यासारखंच एकदम,
हा, आपल्या पाण्याची थोडीशी टेस्ट लागते, ह्याचं काहीच नाही लागत.
काहीच नाही लागत.
असं एकदम क्लिअर पाणी असतं ना, कळत पण नाही टेस्ट बेस्ट काय, तसं आहे.
हम्म हम्म
किती लिटर पाणी पितो दिवसाला?
कधी तू मोजला?
2, 2.5, 3.
300 रुपये घालव ना.
घालवेल.
दिवसाचे?
300 ना 600, 100ला अर्धा लिटर आहे. कधी पिली तर अर्धी बॉटल पिल, बाकीचं आपलं घरचं पाणी असेल. एवढं नाही अफोर्ड होऊ शकणार, तर मी ट्रायसाठी घेतलंय. बरोबर.
वहिनीचा नवरा दिवसाला 600 रुपये पाण्यावर घालवणार आहे प्यायचा. बहुत पैसा है.
थोड़ा सा हमको भी दे दो.
मला पण. बाबा.
एवढं महिन्यातून एकदा किंवा हफ्त्यातून एकदा किंवा दिवसातून एक बॉटल थोडं मिनरल्स युक्त पाणी पिण्यासाठी. किंवा दुसरेही आहेत आपले इंडियन प्रोडक्ट्स पण आहेत. हे पण इंडियनच आहे ऐकून आहे मी, बट बिस्लेरीचं आहे, वेदिका करून एक आहे. मिनरल्स वॉटरवरती शिफ्ट होण्याचा आपण निर्णय घेतला आहे. दिवसाला ॲटलिस्ट 1 लिटर किंवा हाफ लिटर तरी मिनरल वॉटरचं सेवन करत जाऊ. उद्या सकाळी निघू. बाय बाय ताई, आठवण येईल तुम्हाला, भेटू लवकरच आपण.
बाय.
आज काळजी घ्या.
बाय दाजी. काय?
तुम्ही आले नाहीत घरी?
असं रात्री अपरात्री घ्यायला येताना आईस्क्रीम आणत जावं ना. नीट जा. ये परत उद्या परवा.
Bye bye bye. तर असा होता काय आजचा दिवस फ्रेंड्स. होपसो तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. सकाळी तब्येत थोडी डाऊन होती, दुपारी थोडी बरी, संध्याकाळी थोडी डाऊन, आता थोडी बरी. रात्री बघू, उद्या सकाळपर्यंत कळेल आता रात्री काय झालं ते तब्येतीचं, बट ओके. आज आपण बघितलं, आपण आज एक डिसिजन घेतलाय कोल्ड्रिंक्सपासून लांब राहण्याचा पूर्णपणे. तो लवकरात लवकर ॲप्लिकेबल होईल, ते तुम्हाला दिसेलच. आपण आज ट्राय केला आहे Evocus black water, black mineral water. इतका वेळ दिला तुम्ही तुमचा ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care, bye bye.